श्रावण महिना चालू झाला आहे, तर श्रावण महिन्यामधला सुरुवातीचा सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीला घरोघरी कानुले बनवले जातात. तर हे तांदळाच्या पिठापासून उकडीचे कानुले किंवा याला उकडीची करंजी म्हणतात. तर अगदी पारंपरिक पद्धतीने उकडीचे कानुले कसे बनवायचे ते पाहूया. चला तर रेसिपी सुरू करूया. आज आपण तांदळाच्या पिठाचे उकडीचे कानुले कसे बनवायचे ते पाहणार आहोत. कानुलेचे सारण आपण बनवून घेऊया. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये आपण 2 चमचे तूप घालायचे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा खसखस घालायची. खसखस थोडी तडतडली की आपण यामध्ये बारीक किसून घेतलेला बदामाचा किस यामध्ये घालायचा. आपण यामध्ये काजूगर, मनुके सुद्धा घालू शकता. तर या ठिकाणी मी बदाम किसून यामध्ये घातला आहे सारणामध्ये. थोडा वेळ परतून घेतल्यानंतर खोवून घेतलेलं ओलं खोबरं घालायचं. तर 1 वाटी ओल्या नारळाचा चव आहे हा या कढईमध्ये घालूया. थोडंसं यामधलं पाणी सुकण्यासाठी आपण थोडा वेळ हे परतून घ्यायचं. खोबरं थोडा वेळ परतून घेतल्यानंतर पूर्ण यामधलं पाणी आटलं आहे. सारण आपलं जास्तही चिकट न होण्यासाठी आपण थोडा वेळ असं तुपामध्ये खोबरं परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण 1 वाटी खोबऱ्याचा चव घेतला तर त्यासाठी पाऊण वाटी गूळ घालायचा. आपल्याला जसं गोड आवडत असेल तसं यामध्ये आपण गोडाचं प्रमाण करायचं. तर यामध्ये आपण अर्धी वाटी सुद्धा गूळ घातला तरी सुद्धा चालेल. तर थोडंसं गोड कानुले छान लागतात म्हणून यामध्ये पाऊण वाटी मी गूळ घातला आहे. चांगला गूळ खोबऱ्यामध्ये विरघळून घ्यायचा. सारण बनवताना यामध्ये आपण साखर सुद्धा घातली तरी सुद्धा चालेल. तर 1 वाटी खोबऱ्याचा किस असेल तर आपण 1 वाटी साखर घालायची. साखर घालून पण अशाच पद्धतीने आपण सारण करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने गूळ ही छान असा खोबऱ्यामध्ये मिक्स झाला आहे. तर आता आपण गॅस बंद करायचा. जास्तही आपल्याला हे मिश्रण शिजवायचं नाही. जास्त जर शिजवलं तर ते चिकट घट्ट होतं. असं फळफळीतच आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं आहे. यामध्ये बारीक करून घेतलेली वेलची पावडर टाकायची. थोडंसं मीठ टाकायचं. पाव चमचा आपण यामध्ये मीठ टाकायचं. कोणताही गोडाचा पदार्थ असेल तर थोडंसं मीठ टाकल्यामुळं तो असा रुचकर असा पदार्थ बनतो, म्हणून थोडंसंच आपण अगदी थोडं यामध्ये मीठ टाकायचं. सारण तयार आहे. कानुले बनवण्यासाठी तांदळाचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली आहे. त्यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं. पाण्यामध्येच आपण साजूक तूप 1 चमचा घालायचं. पाव चमचा आपण यामध्ये मीठ घालायचं.
पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. ज्या वाटीने आपण पाणी घातलं त्याच वाटीने एक गच्च वाटी भरून तांदळाचं पीठ घ्यायचं. हे आता आपण पाण्यामध्ये घालूया. चांगलं पाण्यामध्ये पीठ गरगटून घ्यायचं. आता गॅस बारीक करायचा. पाण्यामध्ये घातल्यानंतर 1-2 मिनिटं आपण मंद आचेवरती असं पीठ परतून घ्यायचं. आता आपण गॅस बंद करायचा व थोडा वेळासाठी पीठ आपण गार होऊ द्यायचं. गार झाल्यानंतर आपण पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं गार होण्यासाठी. थोडं गार झाल्यानंतर आपण थोडं थोडं हाताला पाणी लावत पीठ मळून घ्यायचं. तर साधारण कोमट पीठ झालं आहे. तर अशा पद्धतीने आपण चांगलं पीठ मळून घ्यायचं. एक पीठ चांगलं मळल्यामुळे कानुले आपले चिंबत नाहीत, म्हणून आपण अशा पद्धतीने चांगले पीठ मळून घ्यायचे. एक वाटी पिठासाठी एक वाटी पाणी ठेवलं होतं, परंतु थोडंसं एक 2-3 चमचे यामध्ये पाणी लागलं अजून. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं. जास्तही आपल्याला पातळ कानुले बनवायचे नाही किंवा जास्तही जाड बनवायचे नाहीत. तर अशा पद्धतीने गोळे करून घेऊया. तर अशा पद्धतीने सर्व गोळे आपण करून घ्यायचे. ज्या वाटीने मी वाटीचे प्रमाण घेतले होते त्या वाटीने 15-16 या पद्धतीचे गोळे तयार करून घेतले. आता आपण उकडीचे कानुले कसे बनवायचे ते पाहूया. कानुले बनवण्यासाठी आपण पारी लाटून घ्यायच्या. थोडंसं तांदळाचे पीठ लावायचं, अगदी न कळत जरी तेल सुद्धा लावलं तरी सुद्धा चालतं. या पद्धतीने आपण गोळा थापून घ्यायचा. तर लाटण्याने असे लाटून घ्यायचे. खोलारच अशी आपण पारी लाटून घ्यायची. तूप घातल्यामुळे ही पारी थोडीशी चिमते साईडनं. पारी आपण जास्त ही जाड किंवा पातळ लाटून घ्यायची नाही, तर मध्यमच अशी पारी लाटून घ्यायची. कोणत्याही डब्याच्या झाकणाने आपण कट करून घ्यायचं, त्यामुळे गोल असा आपला हा कानुला तयार होतो. तर यामध्ये आपण सारण भरूया. या पद्धतीने आपण कानुला दुमटून घ्यायचा. चिमटीला असं तूप लावून घ्यायचं, त्यामुळे पीठ हाताला चिकटत नाही. थोडं थोडंसं चिमटत ते दुमटत जायचं, त्यामुळे छान असं कानुल्याला डिझाईन तयार होतं. मस्तच असं आपल्या कानुल्याला डिझाईन तयार होतं. तर हा मी तुम्हाला एक लाटून कानुला बनवून दाखवला. तर हातावरतीच एक पारी तयार करून मी तुम्हाला कानुला तयार करून दाखवते. हाताला तूप नाही तर तेल लावून घ्यायचं व हाताच्या अंगठामध्ये ठेवून दोन्ही साईडनं असं पीठ आपण फिरवत न्यायचं. अशा पद्धतीने आपण पारी तयार करून घ्यायची. अगदी आपण लाटून सुद्धा बनवले तर छान कानुले होतात. अगदी सोप्या पद्धतीने लाटून कानुले तयार होतात. असे जर कुणाला बनवायला येत नसतील तर आपण लाटूनच कानुले बनवायचे. साईडचे काटच आपण दुमटत जायचं.
सारण घालून आपण असा कानुला दुमटून घ्यायचा. हळुवारपणेच आपण असे त्याचे काठ दुमटून घ्यायचे, त्यामुळे जास्त ही कानुला आपण वाकवायचा नाही, त्यामुळे चिमतो. म्हणून हळुवारपणेच आपण दुमटून असा कानुला घ्यायचा. हाताला तेल लावून घ्यायचं, त्यामुळे हाताला पीठ चिकटत नाही. तर अशाच पद्धतीने सर्व आपण कानुले बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने सर्व कानुले करून घेतले. आता आपण सर्व कानुले उकडत ठेवायचे आहेत. कानुले उकडण्यासाठी आपण उकडीची चाळण घ्यायची व त्यावरती हळदीची पाणी घालून घ्यायची. हळदीची पाणी घातल्यामुळे छान अशी आपल्या कानुल्याला चव येते, म्हणून आपण यावरती हळदीची पाणी अंथरून घ्यायची. हळदीची पाणी नसतील उकडीच्या चाळणीला तेल लावून घ्यायचं व त्यावरतीच कानुले उकडत ठेवायचे. अशा पद्धतीने सर्व बाजूने आपण चाळणीमध्ये कानुले पसरून घ्यायचे. वरती आपण थोडंसं असं तूप लावायचं. तर कानुले आपण उकडायला ठेवूया. पातेल्यावरती किंवा कढईवरती जशी चाळण बसती त्या मापाची आपण भांडी किंवा कढई घ्यायची. तर या ठिकाणी मी अशी रुंद कढई घेतली आहे. यामध्ये एक तांब्या पाणी घालून पाण्याला उकळी यायला लागली आहे. तर यावरती आपण चाळण ठेवूया. यावरती झाकण ठेवायचं. झाकण झाकून आपण 10 ते 15 मिनिटं चांगले कानुले शिजवून घेऊया. 10 ते 15 मिनिटांनंतर छान असे कानुले शिजले आहेत. आता आपण गॅस बंद करायचा व कानुले गार होऊ द्यायचे. कानुले गार झाले. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व कानुले काढून घ्यायच्या.
तुम्हीही नागपंचमीला अशा पद्धतीने उकडीचे कानुले नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.